शेतकरी मित्रांनो थांबा, आजचा हवामान अंदाज जाणून घ्या. आज तारीख आहे 14 जून आणि आजच्या दिवशी राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, भयंकर अतिवृष्टी होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टकटमध्ये आपण बघूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. विशेष करून पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी एक अनुदान मंजूर झालेले आहे, त्याची माहिती पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी प्रत्येकाने सबस्क्राईब व लाईक करून घ्या. चला, आजचा हवामान अंदाज एकदा सांगतो तुम्हाला की सद्यस्थितीला आजच्या दिवशी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे किनारपट्टीचे जेवढे काही जिल्हे, या जिल्ह्याला रेड अलर्ट आहे. मुसळधार ते अतिमुसळधार, तर काही ठिकाणी जोरदार अतिवृष्टी या जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटमाथ्यावरती असलेले जेवढे काही जिल्हे आहे आणि ज्या जिल्ह्याला घाटमाथा आहे तर त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगलाच पावसाची शक्यता आहे. तर त्याच्याशिवाय उर्वरित सर्व जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट असून सर्व ठिकाणी चांगला पावसाची शक्यता आहे, सोलापूर जिल्हा वगळता.